नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मी आता सध्या येवला लासलगाव मतदारसंघातील पाटोदा या गावामध्ये आहे व या ठिकाणी माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे छगनरावजी भुजबळ, महायुती अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे छगनरावजी भुजबळ यांची उमेदवारी असून यांच्या विरुद्ध शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीतर्फे माणिकरावजी शिंदे यांची उमेदवारी आहे व संपूर्ण महाराष्ट्राचं या लढतीकडे लक्ष लागलेले. पाटोदा हे पंच म्हणजे अगदी तालुक्यातील एक मोठं गटाचं गाव आहे व या ठिकाणी शेतकरी बांधवांना नेमकं काय वाटतं, त्यांचा कौल कुणाच्या बाजूनी, शेतीच्या बाबतीत आपण एकंदरीत सर्व सविस्तर चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर एक शेतकऱ्याचा चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांचे मी पाटोदा नागरिकांचे सर्वांचे मी खूप खूप स्वागत करतो. बाबा जय हरी, आपलं काय नाव? तुमच्याकडे माणिकराव शिंदे की छगनराव भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
का नेमकं नेमकं कारण काय?
काय आता ते
तालुक्याचा भूमिपुत्र म्हणा ना. त्यांच्या भावना बोलले. काका नमस्कार, काय नाव आपलं?
प्रकाश मुरलीधर.
माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
काका नमस्कार, तुमचं काय नाव?
शंकर परवा नाईकवाडे.
माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
या ना तुम्ही. नमस्कार, आपलं काय नाव?
दिलीप बोरनारे.
माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
अं, दादा नमस्कार, तुमचं काय नाव?
तुकाराम दादा पिंपरकर.
माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
अं, काका नमस्कार, आपलं काय नाव?
कादिर देशमुख.
अं, माणिकरावजी शिंदे की भुजबळ साहेब? अं, एक एकाने पुढे या. काका नमस्कार, आपलं काय नाव?
नंदू आनंद बोराटे.
माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव. माणिकराव.
काका या ना पुढे. काका नमस्कार, आपलं काय नाव?
पुंडलिक पाचपुते.
माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
का हो नेमकं?
शेतकरी पूर्ण पिचलेला आहे. सोयाबीन तीन साडेतीन हजार विकती, मका पंधराशे सोळाशे रुपये विकू राहिली. कोणाचंच लक्ष नाही. नाफेड खरेदी केंद्र सुरू होणार, कधी होणार, काय होणार? एकरी पाच क्विंटलच त्यांनी हे दिलेलं आहे. लोकांची दोन वर्ष लोकांची दोन लोकांची दोन वर्षापासून दोन दोनशे तीन तीनशे क्विंटल सोयाबीन घरात पडू नये, लोक वाट पाहू नये.
बाकीचे मेंबर सगळे विनंती आहे, या ना समोर या.
कधी पाच हजार, कधी शासन हमी भावानं खरेदी करीत. शासन करू राहिलं दोन अडीच हजार तीन हजार रुपये भावानं. शासन फक्त
अगदी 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 बरोबर आहे तुमचं म्हणण्याशी मी एकदम सहमत आहे. एक शेतकरी म्हणून भाजप असेल किंवा काँग्रेस असेल यांच्या राजकीय दुकानदारी चालवण्यासाठी आता जसं कांद्यावाल्यांनी धडा शिकवला लोकसभेला, तर सरकार रकाने आलं, अगदी आता मार्केट कांद्याचं चांगलं आहे. परंतु शेतकऱ्याची परिस्थिती इतकी आहे, हे खूप म्हणता का विकास झाला, खूप विकास झाला, म्हणजे रस्ते झाले वगैरे वगैरे, परंतु आज जर शेतकऱ्याची जर परिस्थिती बघितली तर रात्री डोळे चोळत चोळत उठावं लागतं आणि बाऱ्यावर जावं लागतं. थंडी गाठ्यात पाणी भरून पण ते म्हणता विकास खूप झाला व चार दिवस रात्री पाव वीज मिळते, लाईट मिळते, दिवसाची लाईट भेटत नाही आणि विकास झाला म्हणता. एवढं करून सुद्धा कांद्यांनी जसा धडा शिकवला तसा शेतकऱ्यांचं सोयाबीनचं क्षेत्र, कोरड क्षेत्र महाराष्ट्रात भरपूर प्रमाणात आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, नाशिक नगर असेल, परंतु सोयाबीनच्या शेतकऱ्यांना यांनी वाऱ्यावर सोडलं. वर वरून हे उलट्या पालट्या घुमित्या, याचं कारण फक्त निर्यातीचं धोरण. शरद जोशी म्हणायचे सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण, आणि हे शंभर टक्के खरं आहे. अगदी शेतकऱ्याला मुली भेटत नाही. काय वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्याला कोणी पुरीच देईना. शेतकऱ्याची परिस्थिती फार वाईट झालेली आहे. शेत जरी म्हणत आज कांद्याला जरी भाव दिसत असला, कांदे एकरी दोन आणि तीन क्विंटल निघू राहिले, कांदे पूर्ण सडून गेलेले आहे. पंचनामे करायचे पंचनामे करायचे, कोणी पंचनाम्याला आलं नाही, कोणी पाहायलाच तयार नाही. परिस्थिती फार वाईट झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकरी पूर्ण पिचलेला आहे. शेतकरी हे स्थानिक जे शासन आहे आज त्यांच्या विरोधात शंभर टक्के जाणार.
ऐका ना, शेतकऱ्याच्या बाबतीत थोडं अधिक जास्त काँग्रेस असेल, बीजेपी असेल, निर्यातीच्या बाबतीत का, का कायमच यांचं जे धोरण असतं शहरातल्या लोकांना स्वस्त भेटलं पाहिजे असं धोरण असतं.
बरोबर आहे, शेतकऱ्याचं मरण हेच शासनाचं धोरण आहे. कोणी असो, कांद्याला भाव वाढले, एकाच दिवसात निर्यात बंद झाली, कांदे दुसऱ्या दिवशी दीड हजार रुपये, हजार बाराशे रुपये विकायला लागले. आणि उन्हाळ कांदे ज्यावेळेस लोकांकडे स्टॉक पडलेला होता त्यावेळेस निर्यात शुल्क लावलं त्यांनी, निर्यात शुल्क लावलं, शेतकऱ्यांचे कांदे संपत आले. मग थोडं थोडं निर्यात शुल्क हटवीत गेले, पण शेतकऱ्याच्या पदरात शेवटी काहीच पडलं नाही. शेतकऱ्यांचे कांदे सडून गेले आणि फायदा झाला फक्त व्यापाऱ्यांना.
मला एक सांगा, तुम्हाला लाईट भेटते का सर्वांना चोवीस घंटे? मग विकास झाला का?
नाही नाही, काहीच नाही.
लाईट भेटते तुम्हाला?
नाही भेट.
रात्री दोन वाजता जावं लागतं बारेवर.
हो.
बरं, कीटकनाशकाचे भाव काय वाढले?
दुपटीने वाढले.
दुधाचे भाव वाढले का?
नाही.
सोयाबीनचे भाव?
नाही, कमी झाले दिवस.
मग आजचे दिन आए आ गए?
नाही नाही नाही.
मग आजचे दिन कोण आणू शकतो?
त्याच्यामुळेच आम्ही आता माणिक भाऊंना निवडून देणार आहे.
आ, या ना, या ना पुढे, एक एक या, एक एक या. काका, आपलं काय नाव?
विठ्ठल परशुराम जाधव.
काय वाटतं, माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
माणिक भाऊ शिंदे.
शेतकऱ्याला आजचे दिवस कोण आणू शकतो?
अं, शरद पवार, शरदचंद्रजी पवार साहेब.
पण त्यांना म्हणा निर्यातीचं धोरण जरा दुर्लक्ष करू नये तर काय लोकसभेत यांना धडा शिकवला तसं आम्ही तुम्हाला सुद्धा धडा शिकवू. काय वाटतं तुम्हाला?
पूर्ण शेतकऱ्याची जाणीव असलेला नेता आहे, त्याच्यामुळं ते निर्यातीचं धोरण चांगल्या प्रकारे आखतील अशी अपेक्षा आहे आमची.
चाचा, आगे आ जाओ. आपका नाम क्या?
युसुफ नाईकवाडी.
काय हवा कोणाची?
माणिक भाऊ शिंदे.
अच्छा, या ना काका. काका नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार ना, अशोक जगन्नाथ बोरनारे.
माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
या ना काका पुढे.
काय वाटतं शेतकऱ्याच्या बाबतीत? शरद जोशी नेहमीच म्हणायचे की सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण.
बरं.
आज शेतकऱ्याच्या पोरांना मुली भेटत नाही, शेतकऱ्याला मुलाला मुली भेटत नाही, याचं कारण काय?
याचं कारण काय, आता त्यांना जर नोकऱ्या नाही, धंदे नाही, शेतीमध्ये शेतीमालाला भाव भेटत नाही, मग ते लोक असे लोक असे जे वि- मुलं आहे बाबा ज्यांच्याकडे शेती कमी आहे, शेतीला भाव भेटत नाही, आणि मग अशा टायमाला लोक मुलगी जाताना विचारच करते ना की याच्याकडे काय आहे, आपली मुलगी बी मग उद्या अं, रोजंदारीनेच जाईल ना लोकांच्या तिथं.
ते तर म्हणतो आम्ही शेतकऱ्याला खूप अनुदान देतो, आता वीज पण फुकट देऊ राहिलो म्हणे.
आता त्या वीज आहे फुकट देते ती ती आता सूर्यापासून निर्माण केली म्हणून ते फुकट देणार आहे. ते काय आता तिथं काही वेगळं काही मशीन
तुमच्या विहिरीची मोटर चालू राहते का कंटिन्यू? लाईट भेटते का?
भेटती, कधी भेटती कधी नाही भेटत.
रात्री जावं लागतं दोन वाजता.
आणि दुसरं मला एकच सांगायचं, यांनी जो लय पुळका लावला ना लाडक्या बहिणीचा विकास विकास काय विकास केला यांनी आतापर्यंत? आणि लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये देते ज्या लोकांना अफिडेट करायचं नाव चुकलं असेल, शंभर रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा आहे, एखाद्याला नजरघाण करायची, एखाद्याला खरेदी खतं करत्या, या शंभर रुपयाच्या स्टॅम्पची किंमत पाचशे रुपये केली, नोटाबंदी सारखी नालायकपणा केला आणि शंभर रुपयाचा स्टॅम्प कॅन्सल करून पाचशे रुपयाचा स्टॅम्प एका रात्रीत निर्माण केला.
ठीक आहे, ठीक आहे दादा, नमस्ते, धन्यवाद.
इतके नालायक लोक आहे.
दादा, आपलं काय नाव?
अशोक बोराडे.
काय वाटतं तुमच्या पाटोद्यामध्ये माणिकराव शिंदे जोरात की भुजबळ साहेब जोरात?
दोन्हीपैकी कोण जोरात हे नाही सांगते, पण हा तालुका शरद पवारांना मानणारा तालुका आहे एवढं निश्चित. यांचा जोर कोणाचा आहे, निवडून कोण आहे हे नाही, पण पूर्वापारपासून हा तालुका शरद पवारच्या
मला एक सांगा, तुम्हाला परत एक प्रश्न, शेतकऱ्यांना मुली भेटत नाही याचं कारण काय?
त्याचे अनेक समस्या आहे दिवसेंदिवस.
दोन तीन सम- दोन तीन समस्या सांगा.
पहिलं कारण हे की दिवसेंदिवस दरडोई असणार क्षेत्र जे प्रमाण घटत चाललं लोकसंख्या वाढीमुळे. दुसरी महत्वाची गोष्ट, बेरोजगारीची समस्या जास्त आहे. जो तो केवळ न
शेतकऱ्यावर बोला, शेतकऱ्यावर, शेतकऱ्याला मुली भेटत नाही तो विषय चालला.
हा ना, तो तोच प्रश्न आहे ना मग. आ- प्रत्येकाला सर्व्हिसवालाच पाहिजे. आज शेतकरी दरडोई क्षेत्र कमी झाल्यामुळे प्रत्येकाला का नोकरी मिळणं शक्य नाही. आज नोकरी समस्या देशामध्ये गंभीर आहे, बेरोजगारी संख्या वाढली.
असं वाटत नाही शेतकऱ्यासाठी जसं इस्रायल तंत्रज्ञान एवढं पुढे गेलं, इस्रायल सारखा देश एवढा पुढे गेला, आपण कुठेतरी कमी पडतो शेतीमध्ये?
निश्चितच त्यात काही शंकाच नाही.
कृषी प्रधान देश असून आयात निर्यातीचे धोरण यांचं काय मग शेतकऱ्याला मारणी घालतं?
तो फक्त पेपरावर आहे कृषी प्रधान देश.
अं, दादा या ना. कोण राहिले? या ना, या ना, पुढे या ना सर्वांनी. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
महाले साहेब, <laughs> काय वाटतं भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
आता कसं आहे, भुजबळ साहेबांबरोबर आम्ही दहा वर्ष होतो. त्यांचे कामं पहिले चांगले झाले, त्यानंतर त्यांनी थोडं जातीपातीचं राजकारण केल्यामुळे यावेळेस परिवर्तनाची लाट आहे. त्यावेळेस अं, भुजबळ साहेबांची गॅरंटी नाही आहे, कारण त्यांनी स्वतःच्या हातानेच स्वतःच्या पायावर दगड पाडून घेतला असं म्हणलं काही हरकत नाही.
ठीक आहे दादा, पुढे या ना. तुमचं
वीज बिलाच्या बाबतीत त्यांनी माफी केली असं सांगता येते. ज्यावेळी शरद पवार नाही, ऐका ना तुम्ही, नाही नाही वीज बिल माफ करायचं असं त्यांनी जाहीर केलेलं आहे, परंतु ज्यावेळी शरद पवारने एकाहत्तर हजार कोटीची अं, कर्जमाफी दिली, सोसायटी मार्फत त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला एनओसी दिली तर तुमचं कर्ज आम्ही नील केले अशी एनओसी दिली.
आपण वीज भेटते का? माफी जाऊ द्या.
तशी एम एस सी बीच्या बाबतीत वीज बिलाच्या बाबतीत माफ केलेली आहे. यांनी प्रत्येक शेतकऱ्याचे नाव एम एस सी बीकडे आहे, त्या संदर्भात त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला एनओसी दिली पाहिजे का तुमचं वीज बिल माल आम्ही शंभर टक्के माफ केलेलं आहे असे परिपत्रक दिलं पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याला, तर खऱ्या अर्थाने वीज बिल माफ.
झाले का सगळे? बाकीचे पुढे या सगळे, विनंती. ऐका, परत परत हा विषय तिथं चाललाय. तुम्ही वीज बिलाचं काढतो, कर्जमाफीचं मी काढतो. काँग्रेसवाल्यांनी आणि भाजपवाल्यांनी कर्जमाफीचं शेतकऱ्याला गाजरच दाखवलंय. ऐका, मागे शरद पवारांची कर्ज माफी झाली होती, त्याच्यात पाच एकराच्या आत मर्यादा होती दोन हजार आठ का दहा साली. त्याच्यात भाजपा सरकारने कर्जमाफी काढली, दीड लाखाची मर्यादा केली. पण आज जे कोरडवाहू शेतकरी आहे, ज्याचं सात आठ त्यांना दोन हेक्टरची मर्यादा होती, बाकीच्यांनी करायचं काय? काय वाटतं तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. आता मी जे सांगितलं ना का शेतकऱ्यांना प्रत्येक शेतकऱ्याला त्यांनी एनओसी दिली पाहिजे का तुमचं वीज बिल शंभर टक्के माफ झालेलं आहे, नाही तर तुम्ही फक्त कागदावर बोलाल. एकदा अजित दादांनी सांगितलं होतं वीज बिल माफ झालं, परंतु त्याच्यानंतर आठ दिवसांनी कनेक्शनच कट करायला लावले होते डायरेक्ट.
या बाबा.
त्याच्यामुळे त्यांच्यावर तो भरोसा नाही वीज बिल माफ केलंच म्हणून. एनओसी दिली तरच खरंच माफ केलं असं त्याचा अर्थ होईल.
अं, ठीक आहे. अं, दादा नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार, सुखदेव बोराडे,
काय तुमच्याकडं नेमकं तुमच्या पाटोद्या क्षेत्रामध्ये जास्त माणिकराव शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
अं, घरकुलाची योजना अं, भुजबळ साहेबांनी आता आवाहन केलं का मी प्रत्येकाला घरकुल देणार आहे. वीस वर्षात तुम्हाला कोण कोणाला घरकुल भेटलं?
नाही
तुम्हाला तुम्हाला घरकुल भेटलं?
नाही
नाही नाही नाही.
तुम्हाला?
नाही.
दहा वर्ष विकास नाही झाला, काहीच नाही झाला दहा वर्ष.
रस्त्यांची कामं कशी आहेत?
मा-
विकास खूप झाला, रस्त्यांची कामं कशी?
रस्त्यांची कामे पूर्वी पाच वर्षापूर्वी केले होते. आता खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे ते काही कळत नाही. आता माझं नाव संजय पाचपुते, मी शेतकरी आहे. बरेच प्रॉब्लेम असतात, पण आता या माणसाला समजा कटळोच आम्ही आता, त्याच्यामुळं माणिकराव शिंदेलाच आम्ही शंभर टक्के निवडून आणणार.
अं, दुसरा काका दोन मिनिटं या ना जरा. नगर भागामध्ये मी चार दिवसापूर्वी गेलो होतो राहता मतदारसंघामध्ये विखे पाटलाच्या. दुधाचं अनुदान पाच रुपये जाहीर केलं होतं मागच्या बजेटमध्ये, जुलैपासून आम्ही चालू करतोय पाच रुपये अनुदान दुधावाल्यांना. ते म्हणजे आता आम्हाला पाच नाही आता सात रुपये भेटतं. तुमच्या परिसरात दुधाचं अनुदान भेटतं का?
माझ्या मते मी दररोज दूध मी दररोज दूध घालत राहतो किंवा अजूनही माझ्या गाडीत मला तर काय अनुदान कधीच नाही मिळालं बा.
काय नेमकं कारण काय मग?
सांगताच नाही येत अनुदान नाही. अहो या घोषणा आहे फक्त, काय ते काय
तिकडच्या लोकांना अनुदान कसं काय भेटतं, इथं कसं काय भेटत?
काय सांगताच नाही येत. आमच्याकडे अनुदान मला तर मिळालंच नाही.
तुम्हाला दुधाचं अनुदान भेटतं?
नाही.
तुम्हाला? तुम्हाला?
नाही नाही.
अजून कोण राहिले इकडे? ठीक आहे, या ना काका. बाबा या दोन मिनिटं. बाबा दोन शब्द फक्त. ज्येष्ठ नागरिक आहे तुम्ही, हरिभक्त पारायण बाबा. जय हरी माऊली. तुमचं नाव काय?
कारभारी बोरणार.
येवला तालुक्याची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पुढे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी लक्षवेधी आहे. काय वाटतं भुजबळ साहेब आणि माणिकरावजी शिंदे एकंदरीत आपल्याला नेमकं आपल्या काय भावना?
आमची भावना चालू वर्षाला तरी भाजप हे बदललेच गेलं पाहिजे. आणि जरी भाजप सरकारनं काही केलं असेल पण दहा वर्षात निवड थोतांडे, अगदी थोतांडे. आत्ता जागे झाले, सोयाबीनला आम्ही असं करणार, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. काँग्रेसनं मा कर्जमाफी कबूल केली, नंतर हे त्या कबूल करायला तयार उठले. आणि एवढं जर कधी यांचं साम्राज्य आहे तर मग यांना बोंबामारी हिंडायचं काय कारण आहे? हा सगळेच प्रचारामध्ये जर कधी एवढे उतरले आणि इकडं तर शेतकरी सगळे नाराज आहे आणि कोणत्याही प्रकारचं कोणत्याही प्रकारची सुविधा ही आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळून नाही राहिली. आणि काय आहे तर बहुतेक भाजपच्या विरोधात बरीचशी मंडळी आहे.
बाबा हे म्हणता विकास खूप विकास खूप झाला, पण शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे खूप.
विकास हा फक्त तोंडी झाला.
पक्ष फोडाफोडीमध्ये त्यांचे पाच वर्ष गेले ना.
हा पक्ष फोडाफोडीमध्ये पाच वर्ष गेली. चांगले पक्षामध्ये काहीतरी हे करायचं आणि हे विरोध करायचा, पैशामुळं सगळ्याच गोष्टी हे झाल्या बरं का. तर बहुतेक ह्या पक्षाला भाजपाला कंटाळलेले लोक आता.
बाबा तुम्हाला एकच प्रश्न करायचा आहे, जसं कांद्यावाल्यांनी धडा शिकवला बघा, तर आता सरकारची मानसिकता बदलली आणि कांद्याच्या बाबतीत सरकार थोडं पॉझिटिव्ह आहे आणि कांद्याला अच्छे दिन आहे.
नरम
परंतु सोयाबीनचं क्षेत्र आपल्या महाराष्ट्रात अधिक आहे, कोरड क्षेत्र, पण सोयाबीन शेतकऱ्यावर मोठा अन्याय होतो.
सोयाबीन आहे मका आहे.
यांचं कायमच निर्यातीचं धोरण शेतकऱ्याला मारणी कारक असतं.
अहो हे सगळं जे काय कर वसूल करायचं शेतकऱ्यापासूनच मालापासून करायचं आहे. आमचंच आमच्यापासूनच काढायचं आणि आम्हालाच द्यायचं, या याच्यात अर्थ नाही. आम्हाला शेतीमालाला भाव द्या फक्त, बाकी काय एक नवा पैसा आम्हाला भीक नको, फक्त शेतीमालाला भाव द्या.
बरोबर आहे बाबा, तुमचा खूप खूप धन्यवाद. दादा कोण राहिले इकडे? या या टोपीवाले.
अं, काका नमस्कार, आपलं काय नाव?
माणिक शिंदे.
नाही, नाही, तुमचं नाव काय?
सदाशिव किसन बोर्डे.
माणिक शिंदेच नाव आहे. मग तिकडे ते सुहास अण्णा कांदे सारखा डमी फॉर्म भरला का इथं?
माणिक शिंदेलाच मत करायची.
तुम्ही माणिक शिंदे.
हा.
बरं, काय शेतीची एकंदरीत परिस्थिती कशी आहे तुमची?
अहो, सोयाबीनीला भाव नाही. आता मक्काचे बाजार पुन्हा खाली आले. हा.
अच्छे दिन आ गए.
नाही नाही, आजचे दिन का आता?
भ्रष्टाचार खत्म हुआ?
नहीं नहीं नहीं, बस हजार खत्म नहीं.
बेरोजगार को रोजगार मिला?
नहीं.
काला धन?
काला धन चालू है.
और ईडी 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 आहे का तुमच्या? ईडी?
नहीं नहीं.
ईडी नाही ना? <laughs> अं, सर्व पाटोदा वासियांचे मी खूप खूप स्वागत स्वागत करतो. आपण अं, वेळ दिला, आपण सर्वांनी वेळ दिला. अं, काका नमस्कार. अच्छा, गावाचे <laughs> मेन, काय नाव आपलं?
हरिभाऊ गांगुर्डे.
काय तुमच्या पाटोद्यामध्ये भुजबळ साहेब जोरात की माणिक भाऊ जोरात?
अहो, भुजबळ साहेबांनी लोक म्हणतात बा, विकास केला विकास केला, पण हा वीस वर्षापूर्वी केला. या पाच वर्षामध्ये भुजबळ साहेबांनी कुठे विकास केला असेल त्यांनी तो दाखवावा. आणि सोयाबीनला बाजार नाही, मक्याला बाजार नाही, आणि ते बाजारपेठेमध्ये घेऊन जायला रस्त्यानं चालता येत नाही, तेव्हा विकास कसा म्हणायचा बा असं?
ते तर म्हणता विकास पुरुष आहे, जलनायक आहे.
आणि रस्त्यांना प्रत्येक रस्त्याला गुडघे एवढे खड्डे आज. शेतकऱ्याला घरातून निघाल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये जाऊन कोणाचे पाय मोडले, कोणाचे हात मोडले, काय ते सर्व परिस्थिती अशी झाली.
ज्येष्ठांना यष्ट फुकट केला पण त्यांचे मनके नाही राहिले का हो?
मनके नाही राहिले त्यांचे.
काहीच नको आमच्या आमच्या शेतीमालाला भाव पाहिजे, फुकट आम्हाला जाणंच नको त्यांचं.
हा?
त्याच्याकरता आम्हाला परिवर्तन करायचंय आणि परिवर्तन करून ना आम्हाला माणिक शिंदे या ठिकाणी आमदार पाहिजे बा असं.
दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. आम्हाला भूमिपुत्र माणूस लागतो आणि सर्वसामान्यांचं क- प्रत्येकाचं काम होणार आहे आणि भूमिपुत्रच निवडून येणार इथं. आणि हे फक्त भुजबळ साहेबांचं कसं आहे, मोठे मोठे लोकांचंच काम होतं, सर्वसामान्यांचे कामच होत नाही इथं. आणि यावेळेस परिवर्तनाची रॅली ही शंभर टक्के.
हा, धन्यवाद. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
भरतराव मुरलीधर गायकवाड.
तुमच्या पाटोद्यामध्ये जोरात कोण, भाऊ की भुजबळ साहेब?
भाऊ माणिकराव.
हा, दादा या ना. या, या. काय नाव तुमचं?
शिवाजी बरे.
या ठिकाणी पाटोद्यामध्ये भाऊ जोरात का भुजबळ साहेब जोरात?
माणिक भाऊ. पण का हे पण मी सांगतो तुम्हाला. आपल्या तालुक्यात चार नेते, बनकरांना असतील, बाकीचे, तर हे चार नेते हे बाकीचे पाहुणे आणले नसते ते चारही आमदार होऊन गेले. ते भुजबळ साहेबांनी त्यांचे पोरं सुद्धा आमदार केले, यांचे पोरं तसेच याची हिंडा त्या. हे चारही नेते हे चार काय करू राहिले? अहो एक एक वेळेस होऊन गेले, त्याचे चारही आमदार झाले. हा, यांचे पोरं तसेच हिंडा त्या, भुजबळ साहेबांचे पोरं सुद्धा आमदार होऊन गेले. मग यांनी पाहुणे का आणायचे? पाहुणे परत पाठवून दिले पाहिजे. हम्म? पाहुणे दोनच दिवस आहेत.
भुजबळ साहेबांना नेमका तालुक्यात अं, नेमका
एक परत लासलगाव रस्त्याला पहिले आम्ही दोन दोन खेपा करायचो, आज एक खेप सुद्धा होत नाही. त्याच्यात खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हेच कळत नाही.
खरं?
हो, शिरसगाव रस्ता पाहतो काय रस्त्याची परिस्थिती. पहिले पाच वर्ष विकास झाला, त्याच्यानंतर विकासच झाला नाही. पंधरा वर्ष नुसते असे थापा मारले. या पाहुण्यांना परत पाठवा, स्थानिकांनी आमदार व्हा.
ठीक आहे. काका नमस्कार, तुमचं काय नाव?
शिवाजी फकीरा तरटे.
तुमच्या क- पाटोद्याचे?
नाही नाही, कानडी.
कानडी. तुमच्या कानडीमध्ये भाऊ जोरात का भुजबळ साहेब जोरात?
नाही, माणिक भाऊ.
का?
का म्हणजे त्यांना काही कामच केलं नाही. शेतकऱ्याचे इतके प्रश्न होते, समजे धुळीला लावून दिले. शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही, काहीच नाही, रस्त्याचे काम नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर आपण पाटोद्या गावातील एकंदरीत प्रतिक्रिया बघितलेली आहे. नमस्कार, आपलं काय नाव?
बाबासाहेब पोपट निकम.
तुमच्या पाटोद्यामध्ये, पाटोदाच ना?
नाही, आडगाव. आम्ही आडगाव हो.
आडगाव. आडगाव मध्ये भुजबळ साहेब जोरात का भाऊ जोरात?
भाऊ तुतारी. कारण हे ना भुजबळ नाही ना, हे मराठी माणसं जे अत्याचार केला त्या टायमाला, जे वक्तव्य केलं का तुमची तुम्हीच बहादरा, त्याच्यामुळं आपला विषय निषेध आहे आमचा मराठा समाजात.
ते तर म्हणते आम्ही फक्त एका गावासाठीच बोललो होतो असं.
नाही, एका गावासाठी कसं काय? मग तुम्ही सगळे मीडियावर बोलले ना.
आणि ते ते म्हणता ओबीसी म्हणजे ते त्यांचे लेकर आहे म्हणून ते लेकरांसाठी बोलले असतील त्यांच्यासाठी.
मी काय म्हणतो, लेकरांसाठी बोलले बरोबर आहे बरं का, पण आपल्या मराठा समाजाचे जे दुःख म्हणजे जे असं हे आपलं दुःख दुखावलं त्यांनी, हा त्याच्यामुळं आता तुतारीलाच मतदान होईल असं. हो,
ते म्हणता आमचा आरक्षणाला विरोध नाही, आम्ही दहा टक्के तर त्याला काय विरोध नाही, आम्ही दहा टक्के दिलंय बा असं.
आरक्षणाला विरोध नाही तर मग तिकडं मी काय म्हणतो, आरक्षणाला विरोध नाही त्यांचावाला, मग एवढं पासवर्डाची काय गरज नाही ना ते ओबीसीचा, बरोबर आहे की नाही? हा? असं हा मंत्री ना ते सगळ्या सारखेच आहे ना ते.
मंत्री महोदय. काका या, नमस्कार. बरं आहे ना? ओके ना?
ओके.
काय नाव आपलं?
चंद्रभान नाही.
तुमच्या पाठवताच पाटोद्यामध्ये मध्ये भुजबळ साहेब जोरात आहे की भाऊ जोरात आहे?
पाटोदा.
एकंदरीत तुमचं वातावरण कसं आहे?
पाटोद्यामध्ये आता हे जातीवाद तयार केला, त्याच्यामुळे थोडस प्रॉब्लेम आहे.
पन्नास साठ चाळीस साठ.
जातीवाद झाला त्याच्यामुळे.
ते म्हणता भुजबळांनी जातीवाद नाही केला.
भुजबळनीच केला जातीवाद. जातीवाद हा भुजबळनीच करेल, दुसरं कोणीच करू शकत.
कस काय कस काय?
मराठ्याला आरक्षण देऊ नका म्हणा.
ते म्हणता माझा विरोध नाही, फक्त ओबीसीत नका येऊ.
ओबीसीत नाही मग कुठं जायचं आम्ही? हं? पाकिस्तानात पाठवत्या का? ओबीसीत नाही जायचं मग जायचं कुठं?
काय मग पाटोद्यात किती किती टक्के चालते?
पाटोद्यामध्ये आता हे
अभ्यास तुमचा
चाळीस साठ होईल.
काय? भुजबळ साहेब साठ.
नाही नाही, माणिकराव साठ आहे आणि भुजबळ चाळीस टक्के आहे.
काय वाटतं भुजबळ साहेबांना तुम्ही काय म्हणजे जर सांगायचं ठरलं तर काय मेसेज आहे?
भुजबळ आता हा सर्वसामान्य लोकांचा राहिलेला नाही, फक्त धनदांडग्याचा झाला. त्याला गरीब लोक चालती नाही. तर काय आता त्याला
एवढी नाराजी का बरं आहे समाजाची?
समाजाची नाराजी म्हणजे त्याच्या दोन चार गोष्टी चुकून गेल्या. कुठं तिकडे ते एका याच्यामध्ये बोलला नाही नाही काहीतरी बोलला मराठी.
ते म्हणे आम्ही फक्त एका गावासाठीच बोललो होतो म्हणे.
एका गावासाठी मग काही नाही, काही एकाच गावात राहत, सगळीकडेच राहत
फक्त त्या गावापुरतं बोललो होतो म्हणे, असं ते म्हणतात.
असं नाही ना. नाही सगळीकडेच आहे ना. त्याला जर त्याच्या जातीचा अभिमान आहे, बाकीच्या याला बाकीच्या जातीचा अभिमान आहेच ना. हं? तो फक्त माळी समाजाचाच पाहतो, दुसऱ्या समाजाचा कोणाचाच पाहतो. आता त्याला विधान परिषदेत त्याचा पोरगा घेतला, त्याला दुसरे ओबीसी दिसले नाही काही महाराष्ट्रामध्ये. आणि इकडं परत पुतण्याला उभा करतो नांदगाव मध्ये. याचं काय कारण? म्हणजे त्याच्या घरातच पाहिजे सगळं, बाकीचं काही बाजरायला काढून द्यायचे तिकडे.
काका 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 काका
असं नाही ना चालत. बाकीच्या गरीबाचं पाहिलं पाहिजे ना.
हे त्यांनी सर्वांचा विचार. आभारी आहे. तुमचा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. दादा या ना, तुम्ही राहिले ना, तुम्ही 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 राहिले ना, या ना. काय ना तुमचं?
बिंदू पंडित.
मग काय तुमच्या पाटोद्यात जास्त हवा कोणाची, भाऊ की भुजबळ साहेब?
आता ते नाही सांगता येणार, पण भुज- भुजबळ विकास बी करेल असं म्हणता येणार नाही.
विकास करेल हे. अं, नेमका विकास झालेला आहे इथपर्यंत मान्य आहे. पण रस्ते कसे?
नाही, ते आता पडणार, ते होणारच आहे. वर असं म्हणतो पड होणारच राहते.
तसं नाही, पण कामाची प्रत
काम परत चांगली होतीच ना.
मग आता हा लासलगावचा रस्ता कसा वाटतो?
आता झाला खराब.
मग विकास नेमका कुठं झाला?
हो, आता प्रत्येक ठिकाणी केला त्यांच्या कोटीप्रमाणे विकास केला.
त्यांची गोत मोठे, ते लीडर आहे मोठे, उपमुख्यमंत्री राहून चुकलेले, ते काही नॉर्मल व्यक्ती नाही ना.
चुकलेले म्हणता येणार नाही ना, केलेलेच आहे काम.
टक्केवारी जादा झाली म्हणून तर रस्ते खराब झाले. आता गडकरी साहेबाचे शिवाय.
होणारच नाही, आता काम चालू असल्यामुळे खराब होणारच आहे. रहदारी वाढल्यामुळे होणारच आहे ना.
शिरसगाव रस्ता का?
आता मागं काम केलं होतं पण ते
पण के नाही राहिले ना पार आता काय आहे ते, काय
ते राहणार सगळ्याच्या.
खोटं आहे का खरं आहे?
नाही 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 नाही, खोटं आहे.
खोटं आहे खरं आहे?
मनके गेले, मनके जाणार, प्रत्येकाला आजार आहेच ना.
पण रस्ते अहो माणसाला किंमत नाही अहो अजिबात. काय ते रस्ते
किंमत आहेच, असं कसं काय किंमत आहे?
माणसाचे मनके राहिले नाही पण ते रस्ते ध्यानावर आहे का?
लाडक्या बहिणीचं केलं, कुठं कमी केलं? कमी नाही, चांगलंच केलं ना त्यांनी.
सोयाबीन शेतकरी मेला ना हो.
अहो, आता बाजार भावी होणारच आहे.
नाही, आयात निर्यातीचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण.
वाकरा रोड बनवा ना, निमगाव वाकरा.
निमगाव वाकडा रोड नाही म्हणत. या ना पुढे, या ना तुम्ही. काय नाव तुमचं?
दत्तात्रय शिंदे.
पाटोदाच.
पाटोदा.
पाटोद्यामध्ये भाऊची हवा का भुजबळ साहेबांची हवा?
भाऊची हवा.
अच्छा, किती टक्के? चाळीस साठ पन्नास साठ?
साठ सत्तर टक्के.
नक्की?
नक्की.
एवढं कसं भुजबळांनी ते म्हणता विकास केलाय?
काय विकास केला? रस्ते झाले म्हणजे काय विकास झाला का? अजिबात नाही.
रस्ते कुठं कुठं झाले?
कुठंच रस्ते नाही, कुठंच विकास झाला नाही.
तुम्ही म्हणता ना रस्ते
नाही झाले. कोण म्हणतं रस्ते झाले? खोटं बोला त्या लोक, एकदम खोटं बोला त्या.
तर म्हाताऱ्यांना ते एक्स्ट्रा फुकट गेले रस्ते.
पहिले पंचवार्षिक झाले, आता नाही झाले काही.
दादा नमस्कार, तुमचं काय नाव?
सचिन कुंभार.
भुजबळ साहेबांची हवा पाटोद्यामध्ये का माणिकरावांची हवा?
माणिकराव, माणिक भाऊ.
किती किती टक्के?
साठ सत्तर टक्के माणिक भाऊ, तीस चाळीस टक्के.
एवढं परिवर्तन का?
परिवर्तन म्हणजे भुजबळ साहेबांनी कामं केलेच नाही ना पंधरा वर्ष. काय कामं केले तीन दाखवून द्यावा.
लोकं म्हणता भुजबळांसारखा विकास कोणी नाही केला.
नाही, चारही मंत्री बांधले फक्त येवल्यासाठी. काय केलं बरं? प्रत्येक रस्ते बघा तुम्ही, खेडोपाडी कुठं रस्ते दाखवा. मोठे गाड्या डायरेक्ट शंभर टेकून जाते खाली. टीसीच्या गाड्यात फिरत्या. शेतकऱ्यांचं बघा ना.
ते आता प्रचाराला फिरत असतील ना खड्ड्यांमध्ये?
काय ते त्यांचे जे कार्यकर्ते चांगले चांगले रोडने घेऊन फिरत्या फक्त.
हो दादा या. प्रचाराला खड्ड्यात फिरत असतील ना ते आता?
प्रचाराला नाही.
विमानाने फिरत आहे, विमानानं विमानाने फिरत, त्यांना खड्ड्याची काही गरज नाही.
हा, प्रचाराला खेड्यापाड्यात सगळे पार गावं घ्यावं लागतं.
विमानाने फिरत आहे, त्यांचं काय? हा.
तुमचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनल मार्फत. काय चाललं, तब्येत पाणी काय म्हणते?
बरी आहे तब्येत, बरी आहे.
तुमच्या पाटोद्या पंचक्रोशीमध्ये भाऊंची हवा की भुजबळ साहेबांची हवा?
हवा मराठा, मराठा लोकांची हवा आहे.
लोकांचा कल.
ते जे करतील ते. मराठा म्हणतील तर हा आमदार पाहिजे तर हाच आमदार घडतो. मराठा म्हणतील नाही पाहिजे तर नाही घडतो. अजून शेवटी टाइम आहे, शेवटच्या टायमाला सगळं ठरत.
ते म्हणता मी एक लाखांनी निवडून येईल भुजबळ.
ते त्यांच्या ते म्हणणारच त्याले ना, पण अं, जनतेला काय करायचं ते करू द्या. लो- पैसे देऊ नका लोकायला, ना घेणं द्यायला ना करू नका. हा.
भुजबळ साहेबांना अं, भुजबळ साहेबांना जो आतापर्यंत भुजबळ साहेब पन्नास हजार, एक लाख, तीस हजार, चाळीस हजार अशा मताने निवडून यायचे. परंतु आता जो लोकांचा कल आहे त्यावेळेस वन साइडने ते निवडून यायचे. आता लोकांचा कल आहे, याबाबत तुम्हाला नेमकं का वाटतं, असं का होतं?
मराठा मराठ्याच्या नादी लागले घेण्या देण्याची, मराठ्याच्या नादी लागले घेण्या देण्याची. काही काम नव्हतं, काही धाम नव्हतं, मराठ्याने उचलून धरलं, इथं आणला, आता काढून द्यायला मराठा.
तुमचा अं, सर्वांचा मी खूप खूप धन्यवाद देतो, तुम्ही वेळ दिला. तर मित्रांनो, आपण पाटोदा गावातील एकंदरीत शेतकरी बांधवाच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Patoda, Yeola. Welcome.